अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भारताचे तेरावे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं गुरुवारी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी संध्याकाळी फुफ्फुसाच्या संसर्गामुळे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी उपचारादरम्यान निधन झालं. देशाची आर्थिक स्थिती नाजूक अशी असताना आपल्या कुशल आर्थिक ज्ञानाच्या जोरावर त्यांनी देशाला आर्थिक संकटातून सावरून यशस्वीपणे रुळावर आणलं. जगातील सर्वात ख्यातनाम अशा केम्ब्रिज विद्यापीठात तसेच आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये गौरवलेल्या तसेच शांतताप्रिय गुणधर्म असलेल्या अभूतपूर्व पंतप्रधानांनी अनेक महत्त्वाची अशी पदे यशस्वीपणे सांभाळली होती. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म ब्रिटिश भारत आणि पंजाबमध्ये झाला. हे सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये घडलं. त्यांच्या आईचं नाव अमृत कौर आणि वडिलांचं नाव गुरुमुख सिंह होते. देशाच्या फाळणीनंतर सिंह यांचे कुटुंब भारतात आलं. तेथे त्यांनी पंजाब विद्यापीठातून पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. पुढे ते केम्ब्रिज विद्यापीठात गेले, जिथून त्यांनी पी एच डी केली. पी एच डी त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून डीफिल तसेच India's Export Trends and Prospects for Self Sustained Growth हे त्यांचं पुस्तक भारताच्या आवक व्यापाराच्या धोरणावरील पहिलं आणि सर्वात अचूक टीका मानलं जातं. डॉक्टर सिंह यांनी अर्थशास्त्राचे शिक्षक म्हणून नाव कमवलं. ते पंजाब विद्यापीठात आणि त्यानंतर प्रतिष्ठित दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक होते. दरम्यान ते एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वदमध्ये जिनिव्हा येथील युनिवाय United Nation Conference on Trade and Development सेक्रेटरीमध्ये सल्लागार आणि साऊथ कमिशनमध्ये सचिव होते. एकोणीसशे बहात्तरमध्ये सिंह यांनी भारताच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर लगेचच एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांना अर्थ मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार बनवण्यात आलं. त्यानंतरच्या काही वर्षात ते नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्षही होते. अलीकडच्या वर्षात भारताच्या आर्थिक इतिहासातील सर्वात महत्त्वाचं वळण तेव्हा आलं. मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस आणि मृत्यू सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस हे भारतीय प्रजासत्ताकाचे तेरावे पंतप्रधान होते. त्याचबरोबर ते अर्थतज्ज्ञही होते. दोन हजार नऊमध्ये लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर जवाहरलाल बनले. त्यांना त्यांचा पाच वर्षाचा काळ यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर सलग दुसऱ्यांदा पंतप्रधान होण्याची संधी मिळाली. एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते सोळा मे एकोणीसशे शहाण्णव या काळात पी व्ही नरसिंहराव यांच्या पंतप्रधानांच्या काळात त्यांनी अर्थमंत्री म्हणून केलेल्या आर्थिक सुधारणांचं श्रेयही त्यांना जातं.
पुरस्कार आणि सन्मान. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली वर उल्लेखलेल्या पद्मविभूषण व्यतिरिक्त डॉक्टर सिंह यांच्या भारताच्या सार्वजनिक जीवनात अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले आहेत. त्यापैकी प्रमुख आहेत दोन हजार दोनमध्ये सर्वोत्कृष्ट संसदपटू, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारतीय विज्ञान काँग्रेसचा जवाहरलाल नेहरू पुरस्कार, वर्ष एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव या अर्थमंत्र्यांसाठी एशिया मनी पुरस्कार, एकोणीसशे चौऱ्याण्णव वर्षातील अंत अर्थमंत्र्यांसाठी युरोमनी पुरस्कार, एकोणीसशे छप्पनमध्ये केम्ब्रिज विद्यापीठात ॲडम स्मिथ पुरस्कार. डॉक्टर सिंह यांनी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केलं आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत ते एकोणीसशे एक्क्याण्णवपासून राज्यसभेचे खासदारच राहिले नाहीत, तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये ते संसदेत विरोधी पक्षनेतेही राहिले आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.